नमस्कार, मी श्रीमंत तांबे. प्रथमतः जत नगरपालिकेवरती BJPचा झेंडा फडकवला त्याबद्दल माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांची मनस्वी मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो. तसेच जतचे नूतन नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आळली साहेब आणि सर्व नगरसेवक, निवडून आलेले सर्व नगरसेवक यांचं प्रथमतः मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. तसंच आज ही जी निवडणूक झाली ती फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरती झाली, म्हणून जनतेचा कौल एक हाती माननीय पडळकर साहेबांच्याकडे दिला. कारण का एक वर्ष सलग कुठंही न खंड होता कामाची परिस्थिती आज जबरदस्त चालू आहे, विकास जबरदस्त चालू आहे. जी ब्लूप्रिंट काढली त्या ब्लूप्रिंटवरती जी लोकांनी त्या ब्लूप्रिंटला कौल दिला आणि तो ब्लूप्रिंटला कौल देण्याचं कारण काय आहे की जी एक वर्ष जी साहेबांनी कामं केली होती त्या ब्लूप्रिंटच्या आधारेच, त्या कामाच्या आधारे ती ब्लूप्रिंट तयार झाली होती, म्हणून आज लोकांनी कौल दिला. तसंच आज पुढील पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, ह्या निवडणुकासुद्धा एक हाती विकासाच्या मुद्द्यावरती लढल्या जाणार आहेत. आणि एवढी गॅरंटी सांगतो, एवढी खात्रीशीर सांगतो की जिल्हा परिषद आणि पंचायत समिती 100% माननीय गोपीचंद पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली 100% जिंकल्या जातील आणि आम्ही सर्वजण ताकदीनं माननीय पडळकर साहेबांच्या पाठीमागं उभा राहू आणि ताकदीनं सर्व 9च्या 9 जिल्हा परिषद, सर्व पंचायत समिती एक हाती सत्ता आणू ही गॅरंटी सांगतो. कारण एक वर्ष झालं आमदार साहेब सातत्य कंटिन्यू आज पाण्याची कामं असतील, प्रत्येक गावागावात निधी पोचलेला आहे. त्यामुळे प्रत्येक गावात कुठलीही आज साहेबांना मदत, म्हणजे साहेबांना कुठलीही अडचण नाही, कारण एकही गाव असं राहिलेलं नाही त्या गावात निधी गेला नाही. त्याच्यामुळे 100% आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आमदार पडळकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जिंकू आणि जिंकणार ही खात्री देतो. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.